नमस्कार, माझं नाव ओंकार दाभाडे. आज मी बार्शी तालुक्यामध्ये चुंब या गावामध्ये आलो आहे. तर माया समवेत आज प्रगतशील शेतकरी आज ज्यांना म्हणलं जातं साहेबराव जाधवर सर आज माझ्यासोबत आहेत.
हां.
तर यांना आज मागच्या काही दिवसापूर्वी आज आपण सॉईल केअर हे प्रोडक्ट दिलं होतं आंब्याच्या बागेसाठी. कारण आज आपण सरांच्या तोंडून ऐकून घेऊ की आज सॉईल केअर वापरायच्या अगोदर काय प्रॉब्लेम होता किंवा अडचण काय होती आणि सॉईल केअर वापरल्यानंतर आज त्यांना काय रिझल्ट जाणवतोय. तर सर नमस्कार.
नमस्कार.
आज तुम्हाला सॉईल केअर मी द्यायच्या अगोदर आज तुम्हाला काय अडचण होती आणि सॉईल केअर दिल्यानंतर काय होतं हे थोडक्यात तुम्ही सांगा.
हां. पालवी. हां. आंब्याच्या झाडाला पालवी फुटत नव्हती. ते सॉईल केअर दिल्यामुळे लवकरच रिझल्ट आम्हाला प्राप्त झालेला आहे आणि पालवी आंब्याच्या झाडाला फुटलेली आहे आणि त्याचा फायदा आम्हाला रोपासाठी भरपूर होणार आहे असं मला आढळून आलं.
बर बर ओके. तर सर सॉईल केअर वापरून आज तुम्ही खुश आहेत का?
हो, आज मी सॉईल केअर वापरून खुश आहे आणि पूर्वीपेक्षा आंब्याची झाडं आम्हाला चांगली दिसत आहेत.
बर. तर सर आज मला सांगा, आज हा व्हिडिओ आपला आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचणार आहे, तर आज तुमचा शेतकऱ्यांना काय संदेश असेल, काय मेसेज असेल तुमचा?
हो, हा संदेश की सॉईल केअर वापरल्यामुळे आणि सेंद्रिय खताचा वापर अधिक प्रमाणात केल्यामुळे आंब्याची शेती भरघोस उत्पादन देणार आहे, असा संदेश माझा संपूर्ण महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील लोकांना देण्यात येत आहे.
बर, ओके सर, धन्यवाद. आज सनेज कंपनीचे प्रोडक्ट वापरून आज तुम्ही खुश आहेत?
धन्यवाद. हो, आज मी कंपनीमार्फत जे काही समजा आम्हाला सॉईल केअर दिलेलं आहे ते वापरून खुश आहे, आनंदित आहे.
ओके सर, धन्यवाद.
धन्यवाद.